ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तू अभ्यासक, Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कुठल्याही माणसाच्या जीवनाचा चौथा टप्पा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विवाह सोहळ्याने सुरू होतो. प्राचीन काळी भारतातील लोक शिक्षण पूर्ण केल्यानंतरच लग्न करत होते. इथे तुमच्या मनात प्रश्न निर्माण होणे स्वाभाविक आहे की प्राचीन काळी शिक्षण कुठे होते? प्राचीन काळी युद्धाला जायचे असेल तर त्या काळी धनुष्यबाण, तलवारबाजी किंवा वेदशास्त्राच्या अभ्यासासाठी गुरुकडे प्रशिक्षण घेत होते. परंतु सध्याच्या परिस्थितीत अनेक गोष्टी नदीच्या उलट्या दिशेने वाहत जाताना दिसत आहे. धर्मग्रंथानुसार लग्न हे 16 संस्कारापैकी एक महत्त्वपूर्ण संस्कार मानले जाते, जे एक धार्मिक संबंध आहे. परंतु काही लोक विवाहाला एक साधे नातेसंबंध मानतात, ते अतिशय चुकीचे आहे. कारण एका दुसऱ्या कुटुंबातील अनोळखी नवयुवकासोबत विवाह संबंध जोडल्याने ती मुलगी आयुष्यभर त्या युवकाच्या सुखदुःखाची साथीदार बनते. पण सध्याची परिस्थिती वेगळी आहे. तरुण तरुणींना बहुतेकदा असे वाटते की त्यांना आवडणारी मुलगी किंवा मुलगाच योग्य आहे आणि तोच त्यांचा जीवनसाथी असावा. अनेक सेलिब्रिटी, क्रिकेटपटू आणि उद्योगपतींनी परस्परांच्या कौतुकापोटी एकमेकांशी लग्न केलेले आपण ऐकतो. उदाहरणार्थ अभिनेता पुलकित सम्राट, अनुराग कश्यप यांचे लग्न झाले होते. मग त्यांच्या घटस्फोटाचे कारण काय असू शकते? दोघांपैकी कोणाच्या तरी कुंडलीमध्ये दोष असू शकतो, जो त्यांनी पाहिला नसेल. आज देशभरातील न्यायालयांमध्ये लाखो घटस्फोटाचे खटले प्रलंबित आहेत. कुंडली दोष हे अनेक घटस्फोटांचे कारण असू शकतात. धार्मिक शास्त्र कुंडली जुळवल्याशिवाय लग्नाला मान्यता देत नाहीत. वधू आणि वर यांच्यातील मानसिकत्व, शारीरिक तत्व, बौद्धिक भेद, धार्मिक भेद इत्यादींचे फरक जोपर्यंत सुसंगत नसतील तोपर्यंत केवळ मनावर आधारित असलेले नाते अत्यंत वेदनादायक आणि विस्कळीत होऊ शकते. ऋषीमुनींनी आपल्या दिव्य दृष्टीने अनेक अनुभवातून विवाह मिलन संस्काराचा निस्वार्थ मनाने शोध घेऊन पृथ्वीतलावरील मनुष्याच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी वेगवेगळ्या रूढी परंपरा बनवून ठेवलेल्या ज्योतिषशास्त्राच्या प्राचीन ग्रंथामध्ये आढळतात. हजारो वर्षाची रूढी परंपरा लाभलेल्या आपल्या भारत देशात अनेक पती पत्नी शिवपार्वती व लक्ष्मीनारायण जोडीप्रमाणे आयुष्यभर आनंदाने संसार केल्याची अनेक उदाहरणे पाहावयास मिळतात.
मुलामुलीचे लग्न करण्यापूर्वी सखोल विचार विमर्श करून चांगल्या ज्योतिषाकडून kundli milan केल्यानंतरच मुलामुलीचे लग्न करावे असे माझे स्पष्ट मत आहे. आपण जेव्हा मिठाईच्या दुकानात जातो तेव्हा आपल्यासमोर खूप मिठाईचे प्रकार दिसतात. आपण पहिल्या नजरेत काय करतो ते म्हणजे आपण आपल्या क्षमतेनुसार आणि आपल्या कार्यक्रमाचे सौंदर्य वाढेल अशी मिठाई शोधण्यास सुरुवात करतो. म्हणजेच काय तर मिठाई शुद्ध आहे की नाही, त्या ताज्या आहेत की नाही, मिठाईमध्ये गोडवा योग्य आहे की नाही, ज्यामुळे आपल्या कार्यक्रमाचे सौंदर्य वाढेल. हे सर्व आपल्या मनात ठरवल्यानंतरच आपण ती मिठाई खरेदी करतो. मग हा तर मुलांच्या संपूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे, आपण त्याकडे का दुर्लक्ष करावे? ज्योतिषशास्त्राची मान्यता असलेले वधू वर निवडीचे काही नियम सांगत आहे, जो प्रथम दर्शनी वधूवरांची कुंडली पाहताच तुम्हाला समजतील. पुढे सांगितलेल्याप्रमाणे दिसत असेल तर चांगल्या ज्योतिषाकडून कुंडली जुळवणे तुमच्यासाठी सोपे होईल. पहिला नियम, वर मुलाच्या कुंडलीमध्ये सातव्या स्थानाचा स्वामी ज्या राशीमध्ये बसलेला असेल ती राशी जर वधूची राशी असेल तर विवाह चांगला असतो. दुसरा नियम, वधू मुलीची जी राशी आहे ती राशी जर वर मुलाच्या कुंडलीमध्ये सातव्या स्थानाच्या स्वामीचे उच्च स्थान असेल तर विवाह चांगला असतो. तिसरा नियम, वर मुलाच्या चंद्र राशीपासून सातव्या स्थानावर दोन ग्रहांची दृष्टी पडत असेल तर ते दोन ग्रह ज्या राशीत बसलेले असतील त्या दोन राशीपैकी कुठलीही एक राशी वधू मुलीची जन्मराशी असेल तर विवाह उत्तम असतो. ह्या नियमाचा विचार वधू मुलीच्या कुंडलीत लागू होतो. चौथा नियम, वर मुलाच्या कुंडलीमध्ये शुक्र ज्या राशीमध्ये स्थित आहे तीच राशी वधू मुलीची असेल तरी देखील विवाह चांगला असतो. पाचवा नियम, वर मुलाच्या कुंडलीमध्ये लग्नेश ज्या राशीमध्ये बसलेला असेल तीच राशी जर वधू मुलीची असेल तर तो विवाह सुखदायक असतो. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समधील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. शुभम कल्याण.